नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्तर क्रमांक 17मध्ये आपण 51 ते 99पर्यंतच्या संख्या लिहितो हा स्तर बघितला. विद्यार्थ्याने हा स्तर पूर्ण केल्यानंतर पुढे आपण स्तर क्रमांक 18 0 ते 9 या अंकांची संख्यानामे लिहितो हा स्तर विद्यार्थी कसा पूर्ण करतील याबद्दल माहिती घेणार आहोत. हा स्तर पूर्ण करण्यासाठी भाषेचा लेखन स्तर क्रमांक 6 विद्यार्थ्याने गाठणे आवश्यक आहे. स्तर क्रमांक 6 श्रुतलेखन करत असताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो हा स्तर विद्यार्थ्यांनी पूर्ण केला आहे असे गृहीत धरून आपण गणित विषयाच्या संख्याज्ञान या कौशल्यातील 18वा अध्ययन स्तर गाठण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. हा स्तर गाठण्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करावे लागतील. भाषा व गणित या दोन विषयाची सांगड घालण्यासाठी विद्यार्थ्यांना अक्षरांची व शब्दांची ओळख असणे गरजेचे आहे. अंक म्हणजेच चिन्ह व संख्यानामे म्हणजे चिन्हांचे अक्षरातील लेखन, या दोघांचा ध्वनी एकच आहे हे विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्यायचे आहे. चला तर पाहूया एक कृतीयुक्त उपक्रम जो आपल्याला हा स्तर गाठण्यासाठी मदत करेल. कृती: अंकांचे तोरण बांधणे. एका टोपलीत 0 ते 9 अंकांची संख्या कार्डे व एका टोपलीत 0 ते 9 अंकांची अक्षरे कार्डे टोपलीत टाकावीत. वर्गातील विद्यार्थ्यांच्या 2-2 याप्रमाणे जोड्या पाडाव्यात. एका टेबलवर दोन्हीही टोपल्या ठेवाव्यात. वर्गातील समोरच्या बाजूला एक दोरी बांधून घ्यावी. प्रत्येक जोडीला समोर बोलावून खालीलप्रमाणे कृती करून घ्याव्यात. जोडीतील पहिल्या विद्यार्थ्यास पहिल्या टोपलीतील 1 या अंकाचे संख्या कार्ड उचलण्यास सांगावे व दुसऱ्या टोपलीतील 1 या अंकाचे अक्षर कार्ड उचलण्यास सांगावे. दुसऱ्या जोडीस बोलावून वरीलप्रमाणे दोन्ही अंकासाठीची कृती करून घ्यावी. तिसऱ्या जोडीला बोलावून 3 या अंकासाठीची कृती करून घ्यावी. अशा प्रकारे 9 जोड्यांना बोलावून 0 ते 9 अंकांची संख्या कार्ड व अक्षर कार्ड हातात घेण्यास सांगावे. यानंतर क्रमांक 1च्या जोडीला बोलावून समोर बांधलेल्या दोरीवर पहिल्यांदा अंक कार्ड व त्यानंतर अक्षर कार्ड चिकटविण्यास सांगावे.
क्रमांक 2च्या जोडीला बोलावून पहिल्यांदा अंक कार्ड व नंतर अक्षर कार्ड जोडी दोरीवर चिकटविण्यास सांगावे. अशा प्रकारे प्रत्येक जोडीला बोलावून क्रमाने 0 ते 9 अंक कार्ड व अक्षर कार्ड याप्रमाणे दोरीवर चिकटविण्यास सांगावे. थोड्याच वेळात आपल्यासमोर 0 ते 9 अंकांचे अंकात व अक्षरातील तोरण तयार होईल. प्रत्येक विद्यार्थ्याला उभे करून ते तोरण अंकात व अक्षरात वाचण्यास सांगावे व त्याचे लक्षपूर्वक निरीक्षण करण्यास सांगावे. यानंतर दोरीवर चिकटविलेले संख्या कार्ड वेगवेगळ्या टोपलीत टाकावेत व विद्यार्थ्यांना अक्षर व संख्यांची जोडी जुळविण्यास सांगावे. अशी कृती 2-4 वेळा करावी. यातून विद्यार्थ्यांची संख्याज्ञान प्राप्त केले आहे का ते कळेल. यानंतर संख्या कार्ड व अक्षर कार्डे पाहून लिहिण्यास विद्यार्थ्यांना सांगावे. या कृतीतून विद्यार्थ्यांचे दृढीकरण होईल. शेवटी 0 ते 9 अंक यादृच्छिक पद्धतीने श्रुतलेखनास द्यावेत. निश्चितच सर्व मुले 0 ते 9 अंकांची संख्यानामे अक्षरात लिहितील. अशा प्रकारे या कृतीच्या माध्यमातून 0 ते 9 अंकांची संख्यानामे अक्षरात लिहिण्यास विद्यार्थ्यांना मदत करता येईल. तसेच स्तर क्रमांक 19 0 ते 20 संख्यांची संख्यानामे लेखन करतो हा स्तर कृती वापरून, हा देखील स्तर या कृती वापरून विद्यार्थी पूर्ण करू शकतील. धन्यवाद.